राधानगरी धरणाच्या ओलवण भटवाडी येथील बॅकवॉटरमध्ये बुडून तीन पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. ही घटना उघडकीस आली. काल एक जण पाण्यात बुडत असताना त्याला वाचवताना दोघींचा बुडून मृत्यू झाला असल्याची माहिती समजत आहे. सतीश टिपुगडे, अश्विनी मालवेकर आणि प्रतीक्षा मालवेकर अशी मृतांची नावे आहेत. काल बुधवारी सतीश यांनी ओलवण येथील आपल्या नातेवाईकांना जेवण करण्यास सांगितले होते. भटवाडी बॅकवॉटरजवळ जेवण करण्याचा त्यांचा बेत होता. जेवण नेण्यास सतीश न आल्याने नातेवाईक घटनास्थळी गेले असता सतीशचा मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसला. तर आज सकाळी अश्विनी आणि प्रतीक्षाचा मृतदेह आढळला. या घटनेचा पुढील तपास राधानगरी पोलीस करत आहेत. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.